ऐका ऐका, मान्य मला, हे मी करतोय ना, मी करतोय, तुम्ही टेन्शन नका.
इन्स्पेक्टर साहेब,
हो हो हो.
लय फालतूगिरी झाली आता, बस झाली जायला. गेले सात दिवस तुम्ही मला सांगताय नुसता तपास चालू आहे, तपास चालू आहे. तुम्हाला मी माझी पोरगी शोधायला सांगतोय, कोहिनूर हिरा नाही.
कदम, कोहिनूर हिरा कुठे हे किमान आपल्याला माहिती तरी आहे, पण तुमची पोरगी कुठे गायब झाली हेच माहिती नाहीये. कुठे हरवली ते आपल्याला सांगून गेली का? मी इकडे हरवते म्हणून तुम्हाला सांगितलं होतं का?
ते पण बरोबर आहे हो.
मग तुमची मुलगी आता तेवीस चोवीस वर्षाची तरुण मुलगी बिचारी अशी हरवली आहे. मला पण थोडंसं वाईट वाटतंय. मला सांगा, तुमचं काही असं भांडण बिंडण झालं होतं का?
भांडकुदल आहे मी, मी भांडकुदल आहे, दिसतो मी भांडकुदल.
नाही नाही नाही
औरे दिवस झालं मी कुणाशी कधी भांडलोय?
नाही नाही, बस.
मी कधीच कुणाशी भांडत नाही हो. माझ्या पोरीचं नी माझं फार गोड नातं आहे हो.
गोड नातं आहे, मग नक्कीच तिचं बाहेर लफडं असेल, ए प्रेम प्रकरण असेल बुवा, असं मला म्हणायचं आहे.
ए नाही हो, नाही इन्स्पेक्टर साहेब, नाही.
प्रेम प्रकरण.
अहो प्रेम कशाला म्हणतात हे सुद्धा तिला साधं माहिती नाही हो. हा बाबा म्हणजे तिचं जग आणि ती म्हणजे माझं जग.
हां, अरे वा,
माझं जगच हरवलंय हो साहेब.
बसा बसा कदम, कदम रडू नका कदम. हे बा, म्हणजे आपण तपास करतोय ना तिचा.
आपण आपण तपास करतोय, तुम्ही तपास करायला पाहिजे ना.
नाही मी करतोय, मीच तर.
मी माझ्या परीने सगळं करतोय.
बरोबर आहे,
मी माझ्या पोरीसाठी पाच लाखाचं बक्षीस ठेवलेलं आहे.
बरोबर.
तुम्ही काय केलंय?
नाही नाही,
तुम्ही काय केलंय बोलता आपण केलंय.
बरोबर आहे.
तुम्ही शोधायचं तरी काम करा.
हो, तुम्ही खर्च केलाय, ते बक्षीस जाहीर केलंय, मान्य आहे मला, पण आपल्याला माहिती भेटीन ना. हा, कोणतरी टीप देईन. तुम्ही बसा बसा, दोन मिनिट बसा. तुम्ही हे घ्या, पाणी घ्या.
नाही नाही, पाणी नाही.
अरे पाणी
म्हणजे पोरगी भेटल्याशिवाय मी पाण्याला हात सुद्धा लावणार नाही.
अगे ये
काय भारी होत ना बर्गर, मला लय आवडला.
थांब जरा, येडी आहे काय तू? जरा येडी आहे तू. अरे सात दिवस हरवले असं दाखव ना जरा तू यार. तुझं केस बिस विस्कट जरा, जरा असा गरीब बन तू थोडासा.
केस विस करायची आहेत ना.
हा
आणि गरीब काय मी तोंडाने पण दिसते या बघ.
अरे बापरे, लय गरीब दिसते. चल तू लवकर यार, आपल्या टेन्शन आलं यार.
तू टेन्शन घेऊ नको, मी बघ कशी ऍक्टिंग मारते आता.
अरे बापासमोर मारते म्हणजे लागायला नको कोणाला.
अरे बापरे, पप्पू
होय.
इडलीवाले
पप्पूस, मिनी हा मिनी शिवाली.
हा शिवाली,
पप्पूस
साला भंगारवाला.
शिवाली,
पप्पूस पप्पूस मिनी हा मिनी, तुम्ही तिकडं कुठं चाललात?
पण तू घरातच होतीस.
हो
अरे तू हरवलीस म्हणून मी पोलीसवाल्याला बोलवलं होतं ना.
पप्पूस, मिनी बाहेरूनच आलो आत आणि तुम्ही कशाला बोल? आ पप्पूस, मला चक्कर येते. आ आ पप्पू, आई आई
अरे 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 अरे, हळू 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 हळू. पाणी घ्या, पाणी घ्या,
थांब थांब
पप्पूस, मला
पाणी घ्या, हे
पाणी पाणी पाणी
चक्कर येत.
पाणी घ्या, पाणी पाणी घ्या.
पाणी पाणी पी बाय बाय. अरे भाई कुठं होतीस तू? कवरे दिवस झाले मी तुला शोधतो, कुठं होतस तू?
पप्पूस पप्पूस काही झालं माहित आहे?
हा काही झाला?
मी बागेत बसलो होतो, मग अचानक रात्र झाली ना, मी अचानक हरवलो.
हा मग
अचानक रात्र झाली ना अचानक हरवली.
मी हरवलो ना पप्पूस, तर मना हे काका भेटले.
हा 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 हे काका,
हो पप्पूस, या काकां मला घरापर्यंत पोहोचवलं. पप्पूस पप्पूस thank you बोल त्याला, thank you बोल.
अरे thank you काका, thank you
हा आजी आजी अरे अरे थांब, अरे थांब, अरे थांब, अरे ऐक ना बाळा, तू मला काका नको बोलू, तूच आपल्या काकाच्या वयाचा आहे.
thank you thank you. नाही रे, अरे असं काय करतोस?
हा
और उपकार कोण करते आजच्या तारखेला?
अरे काय नाही उपकार बिपकार भाई, आपलं कर्तव्यच आहे ना ते, असं काय नाही. आपण तिला ड्रॉप केला बस, एवढा काय नाही.
नाही पप्पूस, खूप केलाय माझ्यासाठी काकांना, खूप केलाय.
खूप केलंय.
आपण पण काहीतरी केला पाहिजे की नाही?
नाही कशाला
बोल ना तू.
कशाला काय कशाला केला पाहिजे? मी ऐकलंय मना शोधणाऱ्याला पाच लाख रुपये बक्षीस आहे.
होल.
तुला कस काय माहिती?
हा
तर मी पोस्टर बघितलं ना पप्पूस, तुने माझ्यासाठी पोस्टर छापलं,
हा,
मग काय करू?
त्याच्यावर बघितलं मी पाच लाख रुपये बक्षीस. पप्पूस, काकांनी मला इथपर्यंत पोहोचवलं ना, आपण त्यांचा बक्षीस देऊन टाकू.
हा हा अच्छा म्हणतेस? तू एक काम कर, आज जा न माझी बॅग आहे ती घेऊन ये पहिला.
हा हा चालेल
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, काही गरज नाही. कदम इकडे या, कदम इकडे या, इकडे या.
काय जायला?
कशाला तुम्ही त्याला काका काका म्हणताय? तरुण पोरगा आहे तो.
अरे पण त्यांनी
गुच्चू बसा एकदम, मला पहिले विचारपूस करू द्या. द्या तुम्ही
नाही, अजिबात विचारपूस करू नका, माझी पोरगी आलेले.
पप्पूस.
गप कदम, शांत बस.
काही झाला?
ऐ इकडे बस. अब्या बस. कुठं भेटली पोरगी तुला?
हा ते मी सांगतो तुम्हाला कुठं भेट.
त्याला विचारलंय ना बाई.
हा
तू बस ना, आत्ता तर चक्कर येत होते तुले.
आ
बस पोरगी.
कुठं सापडली?
हा काय त्याचा झाला आप
मार पाहिजे.
नाही, ते आपल्याला आठव
तुलीचं घर कसं काय माहिती?
आपल्याला घर नव्हतं माहिती, तिला तिचं घर माहिती होतं, तिने आपल्याला सांगितलं, मग
मग
मना मना माहित मना माहित होत.
आपल्याला माहिती झालं.
तिला तिचं घर माहिती होतं तर ती तिची तिची आली असती. तू काय आला शेपूट बनून तिच्या मागे?
आ दुखत म्हणा.
का बरं आला? दात नको काढू रे.
नाही, ते आठवलं आपल्याला म्हणून हसायला आला.
एकाच बुकीत
काय नाही, काय आला ते मेन सीनशॉटा सांगायचा राहिला काका.
तू सीन बनवतो,
अरे नाही, ते बोलायची पद्धत आहे आपली. काय हा हा, तर ती तिची याददाशच हरवली होती ना,
तू पटपट बोलत जाय ना रे.
हा पप्पू
काय सांगतो,
म्हणजे गुरुजी
याददाशच हरवली होती काका. सहा वर्षाच्या वरचं तिला काय आठवतच नव्हता माहिती आहे. नुसती एवढंच बोलत होती, उटी उटी गोपाळा, उटी उटी गोपाळा. म्हटलं उटी उटी गोपाळा बोलतीये तर आपल्याला तिला उटीला घेऊन जावं लागणारच आहे.
हा हा
तर आपण तिला उटीला घेऊन गेलो, ती तिकडे खायला पाणी दिलं, तिच्या आधी अंगाई गायली, बाई सुरमई अक्कियो में बाई एक नन्ना मुन्ना एक सपना बाई दे जा, असं मी म्हटलं.
हो
नंतर तिला तिकडे साधूकडे घेऊन गेलो, औषध पाणी दिलं, लय केलं. तेव्हा साधू बोलला प्लॅन डन आहे, तिला आठवतंय घेऊन जा.
हा,
मग
मी आता ती आठवतंय तर ती जाऊ शकते, पण मध्येच विसरली तर,
thank thank
हो
म्हणून आपण म्हटलं की आपण तिच्याबरोबर जातो, एक जबाबदार नागरिक म्हणून आपण तिच्याबरोबर आलेलो आहे. जमलाय, जम पटलाय ना काका तुम्हाला?
हो,
हो
मग
thank you thank you.
पप्पूसला पण
सदमा पिक्चरची स्टोरी आहे ही.
हल
हा,
ते श्रीदेवी तर विसरते ना त्याला, ही आपल्याला विसरलेली नाही.
आणि तू कमल हसन आहे का?
अरे काय फालतूगिरी चालले?
नाही
आता तुमचं काय आहे? मी विचार
अरे त्यांनी पोरगी आणली, अवरे सगळं पिक्चरच्या कशा स्टोऱ्या त्याला ऐकवतोय तुम्ही?
पप्पू पप्पू चिडून
विचारू द्या ना मला.
त्यांनी पोरगी आणली, माझी माना माझी पोरगी भेटली नाही, विषय संपलाय. तू एक काम कर, आज जा ना बॅग घेऊन ये जा.
चालेल चालेल मी ना पैसे.
ए, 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 एक मिनिट आहे पुरी. बस इथं, इथं बस. इकडं एक कदम.
काही झालं
तुम्हाला समजतंय का?
काय?
अरे तुमची मुलगी अनमॅरिड आहे असं म्हणले होते ना तुम्ही, मग काय तिच्या गळ्यात मंगळसूत्र आलं कुठून?
हो मग काय?
कुठून आलं बाळा हे मंगळसूत्र?
पप्पूस
हं?
याला मंगलसूत्र म्हणतात. हे मंगलसूत्र
कुठून आलं बाळा हे मंगळसूत्र तुझ्या गळ्यात?
काका कुठून आलं गल्यान?
ते काढायचं राहिला,
हा
सांगायचं राहिला ते.
हा,
हा, ते काय झालं, त्याची एक लय Comedy स्टोरी आहे. म्हणजे नाही नाही, आपल्याला ते आठव, म्हणजे आपलं जे घरातलं घर आहे तिकडे एक कपाट आहे.
अरे तू स्टोऱ्या नको बनवणार Comedy. हा,
कपाटाचं सीन असं आहे, कपाट आहे पण कपाटाला ड्रॉवरच नाही आहे.
हा पप्पूस ड्रॉवरच नाही आहे.
तर मग ड्रॉवर नाही आहे तर मग हे किमती सामान ठेवणार कुठे?
हा
तर म्हणून म्हटलं भाई तू गळ्यात घालून ठेव, आपण तिकडे तुझ्या घरी गेल्यावर मला दे परत, म्हणून सेफ्टीसाठी मी तिच्या त्या गळ्यात घातलंय.
प- पप्पूस त्यांचं आहे तर मी गल्यान घालून ठेवलं.
बघा इन्स्पेक्टर, कोण कुठला माणूस ओळखणं पालक, त्यांनी त्याच मंगलसूत्र माझ्या पूर्वीच्या गल्यान घालाय दिलान, ते पण सोन्याच.
हा हा या इकडे.
मी काय झालं काय झालं?
कदम, तुम्हाला समजतंय का?
काय?
त्यांना लग्न केलंय, लग्न.
अरे काय काय बोलता, लग्न केलं? कसं लग्न करेल तो?
अर
त्यांनी लग्न केलं असेल तर मी हल्दीच्या दिवशी रात्री पिऊन टाईट होऊन पडलो असतो ना. मी पडलोच नाही म्हणा, माहीतच नाही म्हणा, आठवतच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हॅलो, काय ग? हे तुझ्या आईचा फोन आहे.
माझी आई सर.
हा हा, काय ग, कुठपर्यंत आलीस आहेस? काय राजस्थान?
राजस्थान, राजस्थान.
ग गेल्या आठवड्यात फोन केलास तर बोलीस गुजरात मध्ये आहे, वर कुठं चाललीस तू? इकडे खाली यायचं सोडून. काय? बरं बरं पाठवतो, अकाउंटला पाठवतो, दहा हजार अकाउंटला पाठवतो. हा पण ऐक ना ग बाई, ये ना ग लवकर, आम्ही सगळे वाट बघतोय ना.
आईच्या मन आठवण येते तुझी.
हा हा, ठेवला फोन, लय घाईत होती, ठेवला फोन.
हे काय काय
बघितलं, अशी देवासारखी माणसं आहेत म्हणून जग चाललंय.
हो हो, म्हणजे काका, माझी आईस पण दोन वर्षापूर्वी हरवली आहे.
म्हणजे काय?
हो, तिला पण असंच कुणीतरी चांगला काका भेटलाय, पण त्या दोघांना अजून पण पत्ता सापडत नाही आहे बराचा. ते बिचारे पत्ता शोधतायत घराचा, दोन वर्ष जायले.
दोन वर्ष झाले पत्ता शोधताय, घरच सापडत नाही.
हो हो
हो हो हो, म्हणजे आता मागच्या टायमाला मी फोन केला तेव्हा ती गुजरातला होती
हो हो,
हा
ना, आता ती राजस्थानला आहे.
राजस्थान. हो हो,
त्याच्या आधी बोलली मी अंध निकोबारला आहे.
हा, अंदमान निकोबार, अंदमान
हा हा,
हा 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 हा
निकोबारला.
तर ना मंदीच म्हणा बोलली मी मलेशियाला आहे. मी बोललो मलेशियाला अशी कशी? लयच चुकलीस आहेस तू, मलेशियाला गेलीस मधीच अशी कशी जाशील?
हो
बरोबर.
लय चुकलीस आहे. एक काम कर, तू फोटो आहे तो कुठं आहेस तिचा फोटो मला पाठव.
हो,
मग त्यांनी मला पोस्टाने फोटो पाठवला, मी तो बघितलं तेव्हा मला कळलं ही मलेशियाला आहे म्हणून.
मलेशियाला आहे. बरोबर पप्पूस.
अरे पोस्टानं फोटो पाठवले तर मग त्यांनाच पत्ता माहिती होता, तर त्यांनाच यायचं होतं ना इकडे.
हा, अरे त्यांना कसं कळल? पोस्टमनला माझं घर माहिती आहे, तो नेहमीचा माणूस आहे, त्यांना कळतंय ना.
हा,
बरोबर आहे,
मग काकांना कळतच ना.
आता आता तो माणूस कोण कुठला मी त्याला बघितलं नाही, तो काला आहे का गोरा आहे काय तो माणूस.
हे बरोबर आहे, बरोबर.
आता तो किती खर्च करेल ना माझ्या बायकोसाठी, म्हणून मी अधून मधून पैसे पाठवत असतो, माहित
मग
बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे का? हा, आवरी पण तुम्हाला अक्कल नाही, कोणी तुम्हाला इन्स्पेक्टर बनवलं हो?
खरंय कदम, मला बी तोच पस्तावा होतोय की मी कुठून इन्स्पेक्टर झाला.
हा मग?
शपथ, एक नंबर फालतू फॅमिली आहे तुम्ही, एक नंबर.
पप्पा पप्पा.
म्हणजे असं जडी पाणीनी तडी नेऊन सोडलं पाहिजे तुम्हाला. शिलगावात तुम्हाला काय पटीन ते करा, काय दांगडो घालणार तो घाला आणि मरा एकदाची. जे पटीन ते.